Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. देव तुम्हाला खूप दिवसांपासून म्हणत आहे, तुम्हाला हा संदेश पाठवण्याचा प्रयत्न करत आहे, पण तुम्ही प्रत्येक वेळेस त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहात. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष तुम्ही करू नका. लवकरच तुमच्या आयुष्यात आनंदाची बातमी देव आता तुम्हाला देणार आहे. ती बातमी ऐकण्यासाठी तुम्ही सज्ज राहा. जर सज्ज असाल तर होय देवा असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतात, बाळा, ठेच लागणं सुद्धा आयुष्यात खूप गरजेचं असतं. माणसाचा स्वभाव हा थोडा तिखटच असावा, कारण गोड लागणारं ऊस लोक चावून खातात, पण तिखट लागणारी मिरची खाण्याची कोणी हिंमत करत नाही. तुमचा स्वभाव मिरचीसारखा तिखट असेल तर कोणी तुमच्या नादाला लागणार नाही. आजकाल साधा भोळा आणि गोड स्वभाव असणाऱ्या माणसाला लोक त्याचा फायदा उचलतात. आपल्या स्वभावात तिखटपणा आणि कणखरपणा असेल तर लोक हिशोबात राहतात. बाळा, जे मिळालं नाही ते चांगलं नव्हतं, जे मिळालं आहे ते चांगलं आहे आणि जे मिळणार आहे ते चांगलंच असणार आहे, असा तुमचा दृष्टिकोन असेल तर तुम्ही नेहमी समाधानी आणि आनंदी राहताल. तुम्ही पॉझिटिव्ह असाल तर भगवंताची साथ तुम्हाला कायमच मिळणार आहे. तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर होय असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, स्वतःसाठी वेळ दे. काही वेळ एकांतात घालवल्यानंतर जाणवतं की आपल्या जवळ आल्याशिवाय आपलं असं कोणीच नाही. कोणाच्या तरी भावना दुखावणं, कोणाच्या तरी भावनांशी खेळणं हे कर्ज घेतल्यासारखं आहे, जे कधी ना कधी आपल्याला व्याजासकट फेडावंच लागणार आहे. तुमच्या जवळची माणसं तीच असतात जी तुमच्या आवाजावरून तुमच्या सुखाचा आणि दुःखाचा अंदाज लावतात. अशा अनमोल व्यक्तींना तुम्ही आयुष्यातून कधीच जाऊ देऊ नका. काही वेळा पुढाकार कुणी घ्यायचा या एका गोष्टीमुळे बरेच प्रश्न अनुत्तरित राहून जातात. मनातून एकदा एखादी व्यक्ती उतरली तर त्यांना मनातूनच काय, डोक्यातूनही आणि आयुष्यातूनही आपण काढून द्यायला पाहिजे. कधीही स्वतःला घडवण्यात वेळ घालवा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष देण्यासाठी आणि इतरांचे दोष काढण्यासाठी वेळच मिळणार नाही.
नात्यांना सुंदर चेहऱ्याची आणि सुंदर आवाजाची गरज नसते, त्यांना गरज असते ती फक्त सुंदर मनाची आणि विश्वासाची. सुसंवाद हा फक्त एक शब्द आहे, पण जर तो कोणाशी केला तर मनातील अनेक वाईट विचारांचा मळ निघून दूर होऊ शकतो. टीका करणारी व्यक्ती समोरच्याला तर बदनाम करू शकते, पण स्वतःला सज्जन कधीच बनवू शकत नाही. आणि अशी व्यक्ती आपल्या आयुष्यात असता कामा नये. जरी असेल तर त्यांच्यापासून सावध राहणे आणि दूर राहणेच योग्य. सवडीने आणि आवडीने बोलणाऱ्यांमध्ये फार फरक असतो. बाळा, यशस्वी माणूस होण्यापेक्षा उपयोगी पडणारा माणूस व्हा, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. काय चूक होऊ शकते याची भीती बाळगण्यापेक्षा जे होईल त्या बाबतीत सकारात्मक राहा आणि कामाला सुरुवात करा. एखाद्या कामाचा किंवा एखाद्या गोष्टीचा प्रमाणापेक्षा जास्त विचार केला तर ते काम करण्याची आपली इच्छा नष्ट होऊन जाते. बाळा, आयुष्याबद्दलची इतर कोणाचीही व्याख्या तुम्ही स्वीकारू नका. तुमचं आयुष्य आहे, तुमचं स्वतःचं असं वेगळं मत असणार आहे आणि ते तुम्ही कायम असू द्या. मित्र, प्रेम असा खेळ आहे जो दोघांनी जीव लावून खेळला तर दोघेही जिंकतात, पण एकाने जरी माघार घेतली तरी दोघेही हरतात. आपल्यामधील विश्वास पर्वतालाही हरवू शकतो, पण आपल्या मनातील शंका हा नसलेला पर्वत देखील आपल्यासमोर उभारू शकतो. आयुष्यात नेहमी आदर्श बनण्याचा प्रयत्न करा. हे दाखवण्यात आपला वेळ घालवू नका की मी खूप आदर्श आहे. माणसाजवळ पत हवी, ऐपत हवी आणि दुनियेला ठोकारण्याची जिगर हवी, तरच तुम्ही जगाच्या कौतुकाला पात्र ठरता. मित्रांनो, चेहरे ओळखता येत नाही, स्वभावही ओळखता येत नाही, कारण दिसते तसे नसते. प्रत्येकाच्या मनात काही वेगळेच असते, पण माणसाची कृती सगळं सांगून देते. चेहरा कितीही सुंदर असला आणि जिभेवर कडवटपणा असेल तर लोक तोंड फिरवून घेतात. असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात मित्रांनो. ते चुकीचं काम करत नसल्याने त्यांना कोणतीही चिंता नसते. त्यांच्याकडे ठाम विचार असल्याने त्यांच्या मनात कोणताही गोंधळ नसतो आणि ते प्रामाणिक असल्याने त्यांना कशाचीही पर्वा नसते आणि ते प्रामाणिक असल्यामुळे भगवंताची साथ त्यांना कायमच लाभत असते. सहमत असाल तर माझा देव असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश दोन जणांना शेअर करा.
मित्रांनो, माणसाला ठेच लागली तर त्याचं चालणं कायमचं सुधारतं, म्हणून आयुष्यात ठेच लागणं खूप आय आवश्यक आहे. व्यक्तीला त्याने केलेला संघर्ष नक्कीच थकवतो, पण माणसाला ते संघर्ष बाहेरून सुंदर आणि आतून मजबूत बनवतं. आयुष्यात आज आलेल्या संघर्षाचा जो सामना करेल त्यालाच उद्याचं सुख अनुभवायला मिळेल. आपण चांगले विचार केले, चांगले राहिले तर आपल्या आयुष्यात वाईट काहीच होणार नाही. सत्य हे कधी पाहणाऱ्याच्या आणि ऐकणाऱ्याच्या इच्छेचा विचार करत नाही. ते जसं आहे तसंच समोर येतं, अगदी उगवत्या सूर्यासारखं. आयुष्यात सगळं काही मिळतं, पण आपण जे शोधत असतो तेच मित्र मिळत नाही. शोध कार्य काही थांबत नाही आणि आयुष्याच्या अंतिम क्षणाला लक्षात येतं की आपण जे बाहेर शोधत होतो ते खरं आपल्या आतच होतं, ते म्हणजे समाधान. त्यामुळे आहे त्या परिस्थितीत आनंदी, सुखी, समाधानी राहायला शिका, त्यातच आपलं सुंदर आयुष्य आहे. एखाद्या गोष्टीची किंमत ही दोनच वेळेस कळते. एक म्हणजे जेव्हा ती गोष्ट आपल्याजवळ नसते आणि जेव्हा ती गोष्ट आपल्याकडून हरवून जाते. ज्या व्यक्तीजवळ संयम, समाधान आणि सहनशीलता असते त्या व्यक्तीजवळ कुठल्याही परिस्थितीवर मात करण्याची क्षमता असते, कारण साक्षात भगवंत त्याच्या पाठीशी असतो आणि जो भगवंताकडे दोन पावले चालतो त्याला त्याच्या पाठीशी भगवंत कायमच असतात. विश्वास असेल तर माझा देव माझा पाठीराखा माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, समाधानी राहा. धन्यवाद.